आपण सध्या आहे कोयनानगरमधून थेट लाईव्ह आहे. हे आपण पाहू शकता कोयना नगरचं बस स्थानक आहे आणि इथे सध्या जो पाऊस आहे तो आपण लाईव्ह पाहत आहात. सध्या एक ही मोठी सर आली पावसाची आणि मुसळधार पाऊस चालू असल्यासारखा असा हा पाऊस आहे. ही अशा प्रकारची पावसाची सर ही कायम येत असते इकडे. तुमच्याकडे सध्या पावसाची काय परिस्थिती आहे आम्हाला कळवा. तुमचं गाव आणि तिथली पावसाची परिस्थिती किंवा पुराचं पाणी तुमच्या इथे काय परिस्थिती आहे ते सुद्धा आम्हाला सांगा. हा अशा प्रकारचा इथे कोयना धरण परिसरात पाऊस हा चालूच आहे सध्या. आजचा जो दिवसभरातील पाऊस होता तो साधारण कोयनानगर परिसरातला बेचाळीस एम एम एवढा पाऊस इथे धरण परिसरात झालेला आहे. तसेच नवजाचा जर पाऊस पाहिला तर तो देखील चव्वेचाळीस मिलीमीटर एवढी पावसाची नोंद आहे आजच्या दिवसभरात. आणि महाबळेश्वरमध्ये पाहिलं तर महाबळेश्वरमध्ये कुठेतरी पाऊस कमी झाल्याचं आपल्याला आजच्या पावसाच्या अपडेटवरून कळत आहे. पा महाबळेश्वरमध्ये एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आपण आजच्या अपडेटमध्ये पाहिली आहे.